स्वतः आपण आलो लालबागला मच्छी मार्केट. अनंत चतुर्थीचा नेक्स्ट डे आणि पितृपक्ष चालू झाला आहे. आता काकूंकडे आलो आपण, यांच्याकडे पण मोठ्या मोठ्या मच्छी असतात. लास्ट टाइम मी जे ते <laughs> तीस किलोची मागे मी घेतलेली सुरमई त्यांच्याकडनंच घेतलेली.
आलो आम्ही मार्केटमधून आणि आता फिश फ्राय रेडी आहे. एका साईडला माझी अं, पिठी पण रेडी आहे. हे मी मच्छी फ्राय, कोलमी फ्राय करायला ठेवली आहे. मांदेली आणि सुरमई झाली. सुरमई आज आम्हाला मोठी नाही मिळाली कारण आम्ही जरा उशिरा पोचलो मार्केटला.
तू आणल्या होतस ना एक सानिकाच?
सो काय ते हे काय का रगडा समोसा आहे का पापडी चाट आहे?
नाही, हे
पापडी चाट आहे.
एक पापडी चाट आहे, एक रगडा समोसा आहे.
हे काय आहे?
हे पापडी, हे पापडी चाट. हे हे रगडा समोसा आहे,
हे रगडा समोसा वाटतं
टकलू घे.
समोसा चाट आहे.
आणि हे हे पापडी चाट
लाजतो कशाला? हम्म.
कसं आहे?
हम्म.
ओके चलो, bye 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 bye, good night good night, bye bye bye.
घे.
ए बाय. हा होय होय, चलो बाय देश ना, बाय बाय बाय.
होय हो.
नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावराणे, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे मालवणी ऑन व्हील्समध्ये. सो आता हा छोटासा डेली ब्लॉग आहे. अं, लालबाग फिश मार्केटला गेलेलो होतो, फिश खरेदी केलं तिकडनं, आपण तिकडनंच घेतो त्या मावशीकडनं. तिथून मग घरी आलो, घरनं आलो, मग ते अं, थोडं बनवलं. मग त्याच्याकडे गेलो, तिला बरं नव्हतं तर बघायला. अगोदरचा ब्लॉग आहे, डेली ब्लॉग जे शूट केलेला म्हटलं शेअर करूया. ओके, आणि लालबागला कोण कोण नक्की तुम्ही कमेंट करून सांगा, कोण कोण लालबागला अजूनपर्यंत खरेदी करतं त्या एरियामध्ये आणि शॉपिंग करतं. मच्छी तर आम्ही तिकडनं घेतो आणि बऱ्यापैकी आम्ही सगळं सामान तिकडनंच घेतो. सो छोटासा ब्लॉग आहे आणि त्याच्या त्याकडे पण गेलो होतो आणि मग अगोदरचा आहे, म्हणजे मला वाटतं नवरात्रीच्या अगोदरचा वाटतं हा ब्लॉग, का दिवाळीच्या अगोदरचा ब्लॉग आहे. सो असा ब्लॉग आहे. चॅनलवरती नवीन असेल तर क सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, हाईप करा. हाईपचा नवीन ऑप्शन आला आहे. आपण पोस्ट टाकतो, कम्युनिटी पोस्ट, म्हणजे पोस्टमध्ये तुम्हाला आता हा ब्लॉग मी अपडेट केला तर त्याच्याबद्दल थोडीशी माहिती ब्रीफिंगमध्ये पोस्टमध्ये असते, ती नक्की तिकडे बघा. इंस्टाग्राम चॅनल आहे मालवणी ऑन व्हील्स, तिकडे जाऊन तुम्ही नक्कीच आपले पोस्ट प्रोडक्ट बघू शकता. प्रोडक्ट म्हणजे आपल्या ज्यात आपण क्लोथिंगचा बिझनेस म्हटलं ना, आईने चालू केला आहे छोटासा, तो क्लोथिंगचा बिझनेस तुम्हाला तिकडे long kurti, short kurti, gowns आणि नाईटीज म्हणजे मॅक्सी घालतात ना ते आहे सगळे. अ, सध्या स्मॉल स्केलवरती चालू केलं आपण, बघूया कसं काय प्रतिसाद आहे. आतापर्यंत बऱ्यापैकी प्रतिसाद आहे आईला, म्हणजे बऱ्याचपैकी आईकडे ऑर्डर येतात. सो असा आहे, ते तुम्हाला तिकडे अपडेट मिळेल बघायला. आपण इकडे पोस्टमध्ये पण टाकणार आहोत. तर नक्कीच ब्लॉग पूर्ण बघा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि वॉच करा पूर्ण व्हिडिओ एंडपर्यंत नक्कीच. बाकीचे व्हिडिओ पण तसेच करा, शेअर करा. आणि आता लवकर लवकर आपण नवीन लवकर भेटू. टिल then Hariom, Shriram, Amba धना सहित ना सहित ना सहित. स्वतः आपण आलो लालबागला मच्छी मार्केट
हे एवढं लहान आहे सगळ्या,
आणि आता ऑलमोस्ट आम्ही लेट आलो, त्यामुळे मच्छी सगळ्या संपलेले आहेत. आता काय उरलं नाही काय, एवढ्याच आहेत,
या दोन मस्त आहेत. क्रॉस मार.
तर मला एकच द्या
एवढ्याच आहेत मच्छी आता, जास्त नाहीत. आणि आता मोठ्या पण नाहीत ना, संपल्या.
ना.
लेट आला, लेट आला, लेट आलो आपण.
मोठ्या संपल्या सगळ्या, आज आम्ही उशिरा आलो.
फिश एकदम भारी आहे. पडला का ते आवाज येतो. आणि त्याच्या मार्केटला तरी मग अशी गर्दी झाली असणार, येऊन झाली असणार सगळे. आपण बघूया. हो. आणि ह्या आजींकडे ते नेहमी असतं.
मोठे द्या, एकदम बारीक बारीक नको. द्या, टेस्टी असते ना,
त्या आजींकडे फक्त प्रॉन्सच आहेत बघाल तुम्ही तर.
चवीला चांगली असते. समुद्रातली असते ना ती, आणि ही खाडीची असते काय? आता काय ना, आता घरी जाऊया का?
आता काकूंकडे आलो आपण, यांच्याकडे पण मोठ्या मोठ्या मच्छी असतात. लास्ट टाइम मी जे ते <laughs> तीस किलोची मागे मी घेतलेली सुरमई त्यांच्याकडनंच घेतलेली. कारण का ते छोटा काम हम करता नाही आहे, मस्त आहे मस्त आहे. आणि आता तिकडे पण बघाल ना सुरमई मागे, ती बघा केवढी एकदम मोठी आहे, जबरदस्त मोठी. ती बघ सुरमई, ती पण त्या त्या साईडने बघूया आपण ते.
हे काय
हा हलवा आहे सुरमई, ही सुरमई
कितीची?
सुरमई
मजबूत मोठी आहे. केवढी असेल ही?
ती काय जास्त नाही, सहा सात किलोची असेल जास्त.
सहा सात किलो.
ती त्या दिवशीची मस्तच होती,
ती लास्ट टाइमची मस्त होती, तीस किलोची मस्त होती. हा तो व्हिडिओ ती मस्त होती.
मस्त होती ती. हा ती छानच होती, टेस्टला पण चांगली.
तो हलवा पण आहे. कोणाला काही घ्यायची असेल मच्छी तर आम्ही शक्यतो इकडे देतो, ह्या आजींकडे आणि ह्या काकूंकडे येतो, मलटण काकांकडे. ओके, सो आता आपण निघूया, आता घरी जायचं. चला, सो आता आपण बघूया अजून खेकडे. इथे खेकडे पण आहेत, इथे खेकडे पण आहेत, भारी भारी आहेत खेकडे. आणि इथून आपला हा दुसरा वे हो, काय खेकडे ना, हा, बनवता येत नाही, प्रॉब्लेम तो आहे.
बनवता नाही येत मला.
तो आता चला, आता पप्पांच्याकडे ओळखीचे आहेत, त्यांना भेटून येऊ आपण.
तेच द्या,
सो ह्या पण आपल्या काकू आहेत, पप्पांच्या ओळखीचे आहेत.
सोलून द्या, सोलून द्या.
ते भाऊच्या भाऊच्या धक्क्याला असायच्या आजी पहिल्या.
आहे बरे आहेत, बाहेर गेलेत जरा.
आणि आता आपण त्यांच्याकडनं कोलमी घेतोय. आणि आता परत मार्केट भरला आता सगळीकडे हळूहळू. आणि हा आपल्या राजाचा मंडप, आता वर्षभर परत वाट पाहायची. चला आता आता आपण घरी निघालोय. घरी जाऊन आपण मच्छी बनवू फ्राय किंवा रश्श्यामध्ये काय सारामध्ये बघू काय ऋतुजा काय प्रिपेअर करते ते.
पिठी भात बनवला,
पिठी भात एक नंबर ना, पिठी भात म्हणजे विषयच नाही हो.
पाऊस पडलेला आहे मस्त.
कोकणातल्या तो आवडतो कॉम्बिनेशन ना, पिठी आणि सुकी मच्छी, पिठी भात आणि सुकी मच्छी फ्राय ती पण. हा मच्छी सुकी म्हणजे फ्राय. तसं मस्तपैकी सगळ्यांनी मग जेवू घेऊ आमच्याकडे आज, होय ना?
होय होय, सगळ्यांनी या.
होय, श्रावण सोडायला या.
श्रावण सोडायला.
ज्यांचा श्रावण होतो ते येऊ शकतात जेवू. सगळे माका भेट बोलवते, अरे काय कधी बोलव का जेवू, एवढा बनवतास तुम्ही, बोलो वय वय. तो ब्लॉग तुम्हाला वेगळा बघायला मिळेल. कोलंबीचा एक वेगळा वेगळा ब्लॉग आहे तो, मे बी दुसऱ्या चॅनलवरती आला पण असेल किंवा येईल पण नंतर संध्या प्रकाश किचनवरती. बाकीचे ब्लॉग पण झालेले आहेत आपले. हा आपला डेली ब्लॉग म्हणून म्हणेल. हा इथून जायचं आता. हे बघा हा मंडप भारी ना इथे, हे असं होतं इथे मस्तपैकी. हा मेन एंट्रन्स आहे. आता खाली खाली होतं सगळं एकदम, म्हणजे सुनू सुनू वाटतं ना बाप्पा निघाल्यावरती. चला आता खामकरांकडे जायचंय. आपले खामकर नेहमीचे विश्वासातले मसालेवाले ना, आपल्या देवगडच्या ओळखीचे आहेत, देवगडचे आहेत आपल्या. चला हे बघा इथे आलो आपण आता खामकरांकडे, अशोक खामकर. सो हे बघा इकडे वडेपीठ आहे, कांदा लसूण मसाला आहे, थालीपीठचा भाजणी आहे, घावण फ्लॉवर आहे, बरंच काय काय मिळतं यांच्याकडे. आम्ही दरवेळेला येतो. मी काय गेली बायको गेली आतमध्ये.
A few moments later.
आलो आम्ही मार्केटमधून आणि आता फिश फ्राय रेडी आहे. एका साईडला माझी पिठी पण रेडी आहे. ते बोंबील आणि कोलमी पण मॅरिनेट करून ठेवली आहे. थोडं थोडं आता दुपारच्या जेवणासाठी फ्राय करायची आहे. इथे मी मच्छी फ्राय, कोलमी फ्राय करायला ठेवली आहे. मांदेली आणि सुरमई झाली. सुरमई आज आम्हाला मोठी नाही मिळाली कारण आम्ही जरा उशिरा पोचलो मार्केटला, तर सगळी मोठी सुरमई संपली होती, तो छोटी चांगली बघून आणली. आणि आता इथे बोंबील पण फ्राय करायचे आहेत. हे सध्या दुपारच्या जेवणाचा बेत आहे. पिठी पण तयार आहे, पिठी भात आणि मस्त मच्छी फ्राय.
सो आज आपल्याकडे काय पिठी भात आणि तळलेली मच्छी आहे, सुरमई आहे, बोंबील आहे आणि कोलंबी आहे.
हो,
ॲक्च्युली जेवण आम्ही स्टार्ट केलं डायरेक्ट, लेट झाला म्हणून.
मांदेली पण आहे.
अंजली काय हां मांदेली आहे.
हो,
<clears throat> लगेच जेवण स्टार्ट केलं, लेट झालं ना म्हणून. सगळ्यांनी जेवू घ्या.
खूपच लेट झाला असतं.
हो खूपच लेट झाला आज, सव्वा चार तरी जेवू का आमका. सगळ्यांनी जेवायला आहे. स्वतः आपण आलोय तेजुताईकडे आलोय, तेजुताईला भेटायला आलोय.
गेट वेल सूनचं कार्ड बनवलंय.
गेटवेल सूनचं कार्ड बनवलंय कोणी?
लिहिलंय कुठे?
आपण आपल्याला द्यायचं, म्हणजे स्वतःला इन्क्रिमेंट करायला दिलं ते.
इकडे काय लिहिलंय? काय लिहिलंय ग?
सो तेजुताई आहे, देशना आहे, बबली आहे, भावेश आणि
Happy teachers day. हे दुसरं कार्ड चिपकवलं.
आणि अरुणा वहिनी आहेत आणि ऋतुजा आहे आणि सानिका आहे.
झाली ते.
स्वतः आपण काय करतोय,
सानिकाने चमचे पण ठेवले चमचे.
Happy teacher day.
एवढे कशाला चमचे घाशील ना.
चला.
तू आणला होतास ना एक सानिकाचं?
तो काय ते हे काय का रगडाचा समोसा आहे का पापडी चाट आहे?
नाही, हे
पापडी चाट आहे.
एक पापडी चाट आहे, एक रगडा समोसा आहे.
हे काय आहे?
हे पापडी, हे पापडी चाट. हे हे रगडा समोसा आहे,
हे रगडा समोसा वाटतंय
टकलू घे.
समोसा चाट आहे.
आणि हे हे पापडी चाट आहे. खाऊन बघ कसं आहे.
लाजतो कशाला?
कसं आहे?
हम्म. मस्त आहे.
ओके, मस्त.
घे.
खरं खरं रिव्ह्यू द्या.
<laughs>
हे काय आहे हे?
ना पेड प्रमोशन आणि घरला पण नाही बनवलंय.
हे समोसा चाट आहे.
हा, ते समोसा चाट आहे.
हा,
पण ते आपल्याला एक्सपेन्सिव्ह आहे ना. हो, ॲक्च्युली टेस्ट टेस्ट जरी चांगली असली ना तरी काय वाटलं नसतं त्याला एवढे पैसे द्यायला.
एक्सपेन्सिव्ह, खूप एक्सपेन्सिव्ह. मला पण ते हा वाटलं एक्सपेन्सिव्ह आहे.
पण ते चालतं त्याचं.
ओके टेस्ट आहे. हा,
चालतं बरं. लोक घेणारे बघ, ॲम्बियन्स बघून घेतात.
त्याने तिकडे पण घेतलं बाजूच्या
काय
हा खाली येतो,
बिल्डिंग.
हे इकडे इंदोर हा नमकीन इंदोर चाट काय तो इंदोर नमकीन वाला.
बाजूला पण घेतलंय. अजून एक हा हे खाली रे बिल्डिंगच्या खाली ते. चला
मलाच नाही माहिती.
खुशू एक अख्खं खाऊन गेला वाटतं.
तू पण बघ कसं आहे.
काय नाही, त्याने थोडंच घेतलेलं.
हा तो नाही.
मला वाटतं हे हे घेतलंय त्यांनी.
हे काय आहे?
हो,
हम्म.
समोसा हे खोल
हे काय आहे? हे काय आहे?
हे आणि हे सेम आहे, समोसा
गुड्डू,
नाही खोल घर तुझा.
समोसा काहीतरी
रगडा समोसा आहे.
थंड आहे. जरा पंखा कमी कर.
रगडा समोसा. हा,
त्याला डिश आण ना.
फॅन कमी करूया.
पंखा कमी केला तर ते जरा
सोनू हवंय,
फॅनचा कुठं?
मजा येणार.
तिखट लागतंय त्याला.
ए, आजी-
गौर से देखिए, गौर से देखिए, ये ये जो भाई बहन है एक दूसरे को गला पकड़ के वो लोग मार रहे हैं, मारा मारी कर रहे हैं.
ते हिचं इनकम्प्लीट आहे म्हणून तिने मला पाठवलं, म्हणून मी तुम्हाला पाठवलं.
सेल्वीने पाठवलेलं
ए, तुम्ही आपण
कोण तो कोण तो लपलो खय तो खय तो लपलो हा लपलो.
मस्तपैकी.
अरे ए पोऱ्या, हे भारी
हा ना. ए, किती मार्क आणले?
मी कशाला बोलू?
फक्त इंग्लिश मध्ये कमी आणलं.
एवढे पण काही कमी नाही, ठीक आहे.
हम्म चौ चौदा साडे
हा.
आउट ऑफ
ट्वेंटी.
बाकी चांगले आणले.
हा मग ठीक आहे, चांगले आहेत मग. चौदा मध्ये चांगले आहेत ना.
तो दाखवत नाही त्याला अभ्यास येत होते.
हो, जास्त काढलं असतं पण त्याला हायफामध्ये बोलायला लागलं असतं.
नाही, तिला ऍक्च्युली आपण सेल्वीकडे
Tata tata, bye bye bye, enjoy enjoy enjoy.
Bye bye.
चले Babli, tata tata, bye bye.
चल bye. Next time कधी?
Next time आता नाही दिवाळी. तुम्ही या ना तिकडे सायनला या ना सगळीकडे.
दिवाळी दिवाळी आहे कधी?
ए दिवाळी कधी बघितली का सकाळी तू दिवाळी?
नाही,
दोन तारखेला दसरा आहे.
दोनला दसरा आहे ना, दहा पंधरा दिवसांनी पकड पुढे.
थर्ड थर्ड वीक आहे मला वाटतं, थर्ड वीक आहे.
थर्ड वीक आहे, ऑक्टोबर एंडला म्हणजे.
थर्ड वीक असेल, म्हणजे थर्ड वीक म्हणजे बा बावीस पंचवीस ला असणार.
हम्म. हो.
थर्ड वीक म्हणजे बावीस पंचवीस.
बोलू दे, तुम्ही नका स्ट्रेस घेऊ.
तुला काय झालं? डोळे लाल काय झाले तुझे? <laughs> No comments. चल येते आमच्याकडे सायनला. नाही
ती येऊन येऊन थकली.
कुठे आली ती राहायला? राहायला नाही आली तू,
डिसेंबर गेला, मे गेला.
चार दिवस सुट्टी होती आणि चतुर्थी पण होती.
श्रेयांस राहिला आहे हा ना?
त्याचा बघ, त्याचा बघ.
काय ग, चल
बोलूच नको माझ्याशी,
का अरुणा चल.
चल ग,
आता शनिवार पण शाळा आता हा
तू बोलूच नकोस माझ्याशी.
चल
महिना पूर्ण माहितीये काय?
मी बोलत नाही त्याच्याशी, तो आला नाही माझ्याकडे आज.
टाटा टाटा,
चला हे ऋतुजा चला.
हो हो चालेल, आपण निघतो.
चला
चल ये चल.
बाय.
Bye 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 bye, tata. आता टाटा कर.
एकदम डोंगरावर चढतो डायरेक्ट.
त्याला प्रॅक्टिस आहे,
हॅलो,
प्रॅक्टिस आहे त्याला.
सगळे बारीक आहेत म्हणून पुढे.
हा बारीक आहे. कोण आहे ते? कोण आहे आमच्याकडे असतं जोकवरती? बघू इकडे कोण असतं आमच्या जोकवरती.
नाही, आम्हाला नाही हसायचं.
चलो
चल, bye bye.
एक काका तिकडे या.
बाय, गुड नाईट.
होय.
हो, तिथे प्लॅन करू आपण पाणीपुरी आपण डायरेक्ट.
त्याला सांगितलं आता जे जेवायला तर नाही म्हणतोय.
हो चलो, bye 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 bye,
होय.
चला bye.
good night, good night, bye bye bye.
bye.
ए बाय.
मेसेज.
होय हो.
हा होय बाय, चलो बाय देश ना, बाय बाय बाय.